चमचमीत पावभाजी बघितली की तोंडाला पाणी सुटतो. रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर स्टॉलवर मिळणाऱ्या तशा चवीची पावभाजी आपण घरीच करून बघणार आहोत. तर पावभाजीसाठी लागणारे साहित्य फ्लॉवर, बटाटा, हिरवा वाटाणा, किसलेला गाजर आणि किसलेला बीट आणि बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेली शिमला मिर्च. तर कुकरला मी सगळे व्हेजिटेबल्स शिजवून घेणार आहे. तर कुकरमध्ये मी थोडा तेल ॲड करणार आहे. एक टेबलस्पून तेल ॲड करायचं आहे, खूप जास्त तेल इथे वापरायचं नाही. तर मी ते सर्वात आधी फ्लॉवर घातलेला आहे. तुम्हाला जर कुकरला न परतवता भाज्या शिजवून घेतल्या तरी चालेल, पण मी इथे परतवून घेणार आहे थोडे तेलामध्ये. फ्लॉवरनंतर मी इथे हिरवा वाटाणा घातलेला आहे, त्यानंतर बटाटा आणि परतवून घेते आहे. सर्व भाज्या परतवल्या की पावभाजीला पण छान चव येते. तर मी यानंतर किसलेला गाजर ॲड करून घेणार आहे आणि एक टोमॅटो. तर मी इथे दोन टोमॅटो वापरणार आहे. एक टोमॅटो मी पावभाजी बनवताना आणि एक टोमॅटो कुकरला शिजवताना. तर मी इथे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि किसलेला गाजर. मी इथे पाणी ॲड करून घेणार आहे. पाणी खूप जास्त इथे घालायचं नाही, भाज्या बुडतील इतपत पाणी घालायचं आहे, म्हणजे भाज्या पूर्णपणे छान शिजतील. तर एक ग्लास आणि मी थोडं इथे पाणी ॲड केलेलं आहे, बघू शकता. आणि कुकरचं झाकण लावून मी चार शिट्ट्या काढून घेणार आहे. तर बघू शकता चार शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे. तर कुकर आरामात मी उघडून घेणार आहे. भाज्या पूर्णपणे शिजलेल्या आहे. मॅशरने मी बारीक करून घेते. तर बघू शकता मी इथे छान मॅश करून घेतलेला आहे. तर पावभाजी बनवायला सुरुवात करूयात. तर मी या पातेल्यामध्ये पावभाजी बनवणार आहे.
सर्वात आधी मी इथे तेल ॲड केलेलं आहे. तेल घातलं की त्यानंतर बटर घालायचं आहे, म्हणजे बटर करपणार नाही. तेल न घालता जर बटर घातले तर बटर पूर्णपणे करपून जातो. तर मी इथे मोहरी घातलेली आहे आणि हिंग. मी इथे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार मसाले ॲड करू शकता. आणि बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा छान तांबूस रंगाचा झाला की यामध्ये मी हळद पावडर ॲड करणार आहे आणि जिरेपूड ॲड केलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट पावडर ॲड केलेला आहे आणि दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड करायचं आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडरने पावभाजीला छान रंग येईल. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही इथे लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापरू शकता. बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो आणि बारीक चिरून घेतलेली शिमला मिर्च ॲड केलेली आहे आणि छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे मी मीठ ॲड केलेलं आहे चवीनुसार. तर व्हेजिटेबल्स कुकरला शिजवताना मी मीठ घातलेला होता, त्यामुळे पावभाजीला लागेल इतकाच मी चवीनुसार मीठ घातलेला आहे. तर मी इथे चिमूटभर साखर ॲड केलेली आहे. टमाटर आणि शिमला वाफेवर छान शिजवून घेऊयात. तर दोन मिनिटानंतर बघू शकता वाफेवर शिजवल्यानंतर मऊ झालेले आहे. यामध्ये मी दोन मोठे चम्मच पावभाजी मसाला ॲड करणार आहे आणि मॅश केलेली भाजी मी इथे एक चम्मच ॲड करते आहे. पाण्याचा वापर इथे पाण्याचा वापर न करता मॅश केलेली जे मिक्सचर आहे मी यामध्ये ॲड केलेले आहे, म्हणजे मसाले करपणार नाही. तर यामध्ये मी मॅश करून घेतलेली सर्व व्हेजिटेबल्स प्युरी ॲड करून घेते आहे आणि मिक्स करून घेऊयात छान.
आणि यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आपल्याला पाहिजे इतकी कन्सिस्टन्सी पावभाजीची ठेवायची आहे. तर मी इथे पाणी ॲड करून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर चार ते पाच मिनिट मी इथे वाफेवर ठेवणार आहे, म्हणजे पावभाजीची कन्सिस्टन्सी पाहिजे इतकी होईल. तर वाफ काढून घेऊयात. एकदा चेक करून घेते आहे. तर पावभाजी थोडी पातळच आहे. परत दोन मिनिट मी ते वाफेवर ठेवणार आहे. दोन मिनिटानंतर पावभाजी एकदम रेडी आहे. यामध्ये मी कोथिंबीर ॲड करणार आहे. पाव मी गरम करून घेते आहे. बटर ॲड केलेला आहे. थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि थोडा लाल मिर्च पावडर आणि पावभाजी ॲड करून घेणार आहे. आणि यावर मस्त असं पाव भाजून घेऊयात. तर आपली पावभाजी एकदम रेडी आहे आणि मी सर्व करून घेणार आहे. तर घरीच रेस्टॉरंट आणि स्टॉलवर भेटते तशी पावभाजी बनवून बघा. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. मी इथे पावभाजी सर्व करून घेतलेली आहे. कांदा, लिंबू आणि मिरची आणि सोबत पाव गरमागरम खूप चविष्ट लागणार आहे. तर ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपला अनुभव नक्की शेअर करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तोपर्यंत बाय बाय.